आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सराफ बाजारातील सोन्याचा भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचा भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज स्थिर राहिला. मागील काही दिवसांपासून सोन्यामध्ये चढउतार होताना आपल्याला दिसत आहे. तर आज सोन्याचे भाव हे स्थिर होते. तर आज सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आपण आता पाहूया. एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे रुपये सहा हजार चारशे पंचावन्न आणि दहा ग्रॅम सोन्याचा भाव आहे रुपये चौसष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे रुपये सात हजार सत्तेचाळीस, दहा ग्रॅम सोन्याचे भाव आहेत रुपये सत्तर हजार चारशे पंच्याहत्तर. त्यानंतर चांदीचे भाव आपण पाहणार आहोत. चांदीचे भाव आहेत रुपये त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे भाव आहेत रुपये त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस. आता आपण सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. तीन ऑगस्ट रोजी सोन्याचे भाव आपण शुद्धतेनुसार पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार एकशे त्र्याण्णव रुपयांचे, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे चौसष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार आठशे छप्पन्न रुपयांचे, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे एक्केचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचे आणि नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस रुपयांची. मागील काही दिवसांचे भाव आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.